या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi Skin Care and Laser Clinic, Doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं कोठेज Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, SS Baldeva Neuro Sciences and Woman Care हॉस्पिटलचे SS Baldeva Hospital, Doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल, सोलापूर. सोलापूर तालुका पोलीस स्टेशन आयोजित सर्वोत्कृष्ट गणेश मंडळ पुरस्कार सोहळा. सोलापूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत यावर्षी गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. गणेशोत्सव साजरा करत असताना ज्या गणेश मंडळांनी पर्यावरणपूरक मूर्ती, ध्वनी प्रदूषण न करणं, DJ डॉल्बीचा वापर न करणं, सामाजिक उपक्रम राबवणं, मिरवणूक न काढणं, कायदा व सुव्यवस्था राखणं तसेच पोलिसांनी दिलेल्या निर्देशांचं पालन केलं त्यांचा सर्वोत्कृष्ट गणेश मंडळ पुरस्कार देऊन सत्कार करण्यात आला. हा पुरस्कार सोहळा सोलापूर तालुका पोलीस स्टेशन इथं आयोजित करण्यात आला होता. विजेत्या गणेश मंडळांना पोलीस उपविभागीय अधिकारी संकेत देवळेकर यांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. गणेशोत्सवामध्ये अतिशय उत्कृष्टरित्या सादरीकरण करणाऱ्या 3 मंडळांना प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांक देण्यात आला. त्या खालोखाल 5 मंडळांना उत्तेजनार्थ पुरस्कार देण्यात आला. मिरवणूक न काढता जागीच विसर्जन करणाऱ्या 17 मंडळांचा देखील सत्कार करण्यात आला. सदर पुरस्कार सोहळ्याचं संपूर्ण नियोजन व कार्यक्रमाची प्रस्तावना सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक नागाबाई गंपले यांनी केलं. आभार प्रदर्शन पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके यांनी केलं. विजेत्या मंडळांची निवड पर्यवेक्षक राज साळुंके व आतिश गवळी यांनी केले. हा पुरस्कार सोहळा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, पोलीस उपनिरीक्षक महेश घोडके, नागाबाई गंपले, अंमलदार सचिन मागाडे यांनी पार पाडले. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ज्ञ. डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार. याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, ERCP, ventilator available, sonography available, pharmacy, ICU वॉर्डची सोय, रुग्णांना ॲडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's Gastro Liver Care and GI Endoscopy Centre, 119/1, Murarji Peth, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. 0217 2627004, 7414969664.